तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज आपल्याला या आदत विठ्ठल केसरी मैदानात लखन पळताना दिसणार आहे. तर कोणत्या गटात पळणार आणि पैरा कोणासोबत आहे ही जी देखील मित्रांनो मी तुम्हाला शंभर टक्के फिक्स अपडेट देणार आहे. तर चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर मित्रांनो, काल याच ठिकाणी ओपनच मैदान होत आणि याच मैदानात आपल्याला लखन देखील पळताना दिसला होता. लखन आणि द्वारलीचा सहारनिया, परंतु सेमीला गाडीची हार झाली आणि लखन परत एकदा आज आपल्याला या मैदानात पळताना दिसत आहे. आदत तर पैरा कोण? तर मित्रांनो, पैरा देखील टॉपचाच आहे. आता आदतमध्ये हंगामा घालणारा असा कंदूरकरांचा राजा उर्मिलताई यांची नवीन खरेदी राजानी. लखन तर कोणत्या गटात? तर मित्रांनो, गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक सहा वरती आपला लखन मित्रांनो पळताना दिसला आहे. लखन पाळला आहे मित्रांनो आणि गट पासही केला आहे. सुट्टा एकदम खुल्ला, तुम्ही जाऊन बघू शकता. गट क्रमांक दोन मध्ये लखन पाला आहे आणि सेमीसाठी पात्र ठरला आहे. कोणत्या सेमीत पैल हे देखील मित्रांनो तुम्हाला मी व्हिडिओ देईलच, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा.